करणे, टक्कल पडणे, चाई पडणे, वेगवेगळ्या कारणाने केस गळतीसाठी होमिओपॅथी उपचार पद्धती. नमस्कार, आज आपण केस गळती संदर्भात होमिओपॅथी औषधांसोबत एक्सटर्नल लोशन, शॅम्पू याची माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम केसांच्या मुळांची लावण्यासाठी आपल्याकडे हे रेंटॉप लोशन आहे, जे ऑइली नाही आहे, वॉटरी आहे, त्याच्यामुळे तुम्ही रोज लावू शकता. स्किन ऑइली होत नाही, ड्राय होत नाही आणि लावायला खूप सोपं आहे. यात जे मेन कंटेंट दिले त्यांनी की जे खूप इफेक्टिव्ह आहे, रेडिन्सिल, प्रोपॅकिल, ॲनाजेन आणि कॅफिन. याच्याने केस गळणं थांबतं आणि जे केस तुमचे मरायला आलेत किंवा जे मूळ संपलेत, थोडा त्यात जीव शिल्लक आहे, असे मुळं पुन्हा रिवाईव्ह होऊ शकतात. परंतु त्यासाठी थोडे कंटिन्यू 4-6 महिने हे लोशन लावावं लागतं. रोज 1 ml केसांच्या मुळांना लावावं लागतं. त्यानंतर त्यासोबत आपण हा शॅम्पू देतो, मोलिस शॅम्पू. याचा रिझल्टही खूप सुंदर आहे. याच्याने तुमचं केसांच्या मुळाशी जे फंगस जमा होतं, डॅन्ड्रफ असतो आणि केसांच्या मुळांना हे घट्ट करायचं काम हा शॅम्पू करतो. त्यानंतर आठवड्यातून दोनदा आपण हे हेअर ऑइल लावलं पाहिजे. NP grow हा हेअर ऑइल, यात रोजमेरी ऑइलचा वापर केला गेला याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट. आणि त्यानंतर पोटातून घेण्यासाठी आपण बायोटोन कॅप्सूल देतो. त्यासोबत पोटातून घेण्यासाठी आपण हा फॉलिगेन ड्रॉप देतो. हा ॲडविन कंपनीचा फॉलिगेन ड्रॉप आहे. हा 15-15 थेंब 3 वेळा पाण्यातून घेतला असता हे सर्व जर कॉम्बिनेशन आपण प्रॉपर घेतलं तर तुम्हाला रिझल्ट मिळतो. पेशंट फक्त शॅम्पू द्या किंवा ऑइल द्या तर त्यात रिझल्ट येत नाही. तर त्यासोबत तुमची डिटेल केस हिस्ट्री घ्यावी लागते की तुमच्या शरीरात केस का गेलेत, टायफॉईड, मलेरिया, निमोनिया किंवा एखादा आजारपण किंवा मानसिक ताणतणाव, स्ट्रेस, रक्ताची कमी, व्हिटॅमिनची कमतरता, थायरॉईड किंवा इतर अनेक पाण्यामधील बदल, असे वेगवेगळे कारण प्रत्येक पेशंटमध्ये वेगवेगळे कारण असतं आणि त्यानुसार मग औषध उपाययोजना केली जाते होमिओपॅथिक औषधांची. त्यासोबत आपण हे कॉम्बिनेशन देतो तर त्याचा रिझल्ट आम्हाला खूप सुंदर आला आहे. त्याने केस गळती थांबते, नवीन केस जे छोटे आहेत त्यांची ग्रोथ होते, जे मुळं शिल्लक आहेत त्या ठिकाणी त्यांचं रिवायवल होतं. जे मुळं मरून गेलेत ते या औषधाने किंवा कुठल्या औषधाने येत नाही, त्यासाठी तुम्हाला केस ओपनच करावं लागतं. परंतु ती वेळ जाण्याआधी जर तुम्ही उपचार केला, बरेच लोक म्हणतात की केस आले पाहिजे तर आम्ही उपचार करू. नवीन केस फक्त रोपण करून येऊ शकतात. जर तुमचे मुळं शिल्लक असले त्या ठिकाणी, केसांची मुळं जर जिवंत असली तर आपण प्रॉपर ट्रीटमेंट घेतली असता याच्याने तुम्हाला चांगला फायदा दिसून येतो. धन्यवाद. डॉक्टर संभाजी शिवाजी पवार, पंडित नाका, शहापूर, ठाणे, महाराष्ट्र.